गोकुळच्या अध्यक्षपदाचा वाद आणि राजकारण थांबलं. गोकुळचा नवा अध्यक्ष ठरला, मातब्बरांनाच संधी की नवा पर्याय? बंटी पाटलांचा महाडिकांना धोबीपछाड, मुश्रीफांनी डोळे वटारले, arun dongale नरमले. हे सर्व मुद्दे आपण पुढच्या काही मिनिटात समजून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वळूयात पहिल्या मुद्द्यावर, गोकुळच्या अध्यक्षपदाचा वाद आणि राजकारण थांबलं. आता असं म्हणण्याचं कारण असं, कोल्हापुरात आमदारकी नको पण गोकुळचं संचालक पद द्या अशी अवस्था आहे. इतकं महत्व गोकुळच्या संचालक पदाला आहे. आता संचालक इतकं महत्वाचं असेल तर विचार करा अध्यक्षाचा कायच रुबाब असेल. आणि याच अध्यक्षपदावरून गोकुळचं ढवळून निघालेलं राजकारण सबंध महाराष्ट्रानंही पाहिलंय. पहिल्यांदाच यात खुद्द मुख्यमंत्र्यांनी सुद्धा उडी घेतली आहे. पण त्याच राजकारणाला आता कुठेतरी ब्रेक लागलेला दिसतोय, कारण 15 मे रोजी राजीनाम्याचा शब्द देऊन घुमजाव करणाऱ्या अरुण डोंगळेंनी अखेर माघार घेतली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि काँग्रेस नेते satej patil यांनी डोंगळेंशी चर्चा केल्यानंतर अखेर गोकुळचे अध्यक्ष arun dongle यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा गोकुळ प्रशासनाकडे सुपूर्द केल्याची माहिती आहे. त्यामुळे आता अरुण डोंगळेंनी राजीनामा दिला तर गोकुळच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीतला पहिला टप्पा पार झाला असं म्हणता येईल. पण नवा अध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता आपल्याला असेलच. आता गोकुळचा नवा अध्यक्ष कोण? तर डोंगळे यांच्या राजीनाम्यानंतर गोकुळ दूध संघातील अध्यक्षपदावर शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव निश्चित झाल्याची माहिती आहे. नव्या अध्यक्षाच्या नावावर सर्व संचालकांचं एकमत न होणं, त्यातून बंडखोरी टाळण्यासाठी हे नवीन नाव निश्चित झाल्याचं कळतंय. बरं, शशिकांत पाटील चुयेकर हे नेमके कोण आहेत? तर हे अध्यक्ष म्हणून नवीन असले तरी त्यांचा संदर्भ किंवा त्यांची पार्श्वभूमी दांडगी आहे. ते म्हणजे हे तेच पाटील चुयेकर आहेत ज्यांच्या वडिलांनी म्हणजेच आनंदराव पाटील चुयेकर यांनी गोकुळ दूध संघाची स्थापना केली होती. कोल्हापूर जिल्ह्यातल्या जवळपास 5.5 लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनात खऱ्या अर्थानं आनंद फुलवला आणि त्यासोबतच घराघरात गोकुळ नांदवण्याचं काम या गोकुळ दूध संघामार्फत करण्यात येत आहे. त्यामुळे शशिकांत पाटील चुयेकर हे त्यांचेच चिरंजीव आहेत आणि त्यांना आता गोकुळच्या अध्यक्षपदाची संधी मिळण्याची शक्यता आहे. संघाचे संस्थापक दिवंगत आनंदराव पाटील चुयेकर यांचे पुत्र हा निकष त्यासाठी महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे. उद्या म्हणजेच 21 मे रोजी संघाचे नेते मंत्री हसन मुश्रीफ, आमदार डॉक्टर विनय कोरे, आमदार satej patil यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या नावाची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे मातब्बरांनाच संधी की नवा पर्याय. आता असं का म्हणतोय? तर गोकुळ दूध संघाच्या राजकारणात माजी अध्यक्ष विश्वास पाटील आणि विद्यमान अध्यक्ष arun dongle ही दोन प्रमुख आणि मातब्बर नाव आहेत. सर्वाधिक ठरावधारक असल्यानं या दोन प्रमुख चेहऱ्यांना गोकुळच्या राजकारणात अनन्यसाधारण महत्व आहे.
ज्या नेत्यांकडे हे दोघे त्याच नेत्याकडे गोकुळच्या सत्तेच्या चाव्या असं समीकरण अलीकडच्या काळातच बनलंय. आणि आता सुद्धा गोकुळच्या अध्यक्षपदावर पुन्हा विश्वास पाटील किंवा बाबासो चौगुले यांचं नाव चर्चेत होतं आणि आघाडीवर होतं. पण त्यातल्या त्यात चौगुले हे काँग्रेसचे नेते आहेत आणि त्यांचे काँग्रेसशी असलेले संबंध पाहता त्यांना काही संचालक आणि जिल्ह्यातील काही नेत्यांचाच विरोध असल्याची माहिती होती. शिवाय चौगुलेंकडे अध्यक्षपद दिले तर काही सत्ताधारी आणि संचालकांचाही त्याला विरोध होता, त्यांना डोंगळेंचाही विरोध होता असं कळतंय. त्यात विद्यमान अध्यक्ष arun dongle यांनी गोकुळ दूध संघावर सर्वमान्य चेहरा अध्यक्षपदासाठी हवा अशी भूमिका घेतली होती आणि या भूमिकेत डोंगळे हे काहीसे सफल होण्याची शक्यता ठरते. माझ्या राजीनाम्यापेक्षा सर्वमान्य चेहरा आणि महायुतीचा कोणीतरी अध्यक्ष करा या भूमिकेवर डोंगळे आधीपासून ठाम होते आणि त्यातूनच संस्थापकांचा मुलगा म्हणून शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव आता समोर आलंय. या नावाला खरंच डोंगळे संमती देणार की नाही याचा निर्णय सुद्धा उद्याच्या बैठकीत होण्याची शक्यता आहे. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे बंटी पाटलांचा महाडिकांना धोबीपछाड. शशिकांत चुयेकर पाटील हे खरं तर पहिल्यांदाच गोकुळच्या संचालक मंडळात आलेत. यापूर्वी त्यांच्या आई दिवंगत जयश्री पाटील चुयेकर या संचालक होत. जिल्ह्याच्या राजकारणात चुयेकर हे आमदार सतेज पाटलांचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे सर्वमान्य चेहरा म्हणून जरी त्यांचं नाव पुढे आलं असलं तरी अध्यक्ष ते झाले तरी आमदार सतेज पाटलांचाच अध्यक्ष झाला असा संदेश कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात जाणार आहे. त्यामुळे इथे कुठेतरी बंटी पाटलांनी महाडिकांवर सरशी मिळवलेली दिसते. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे गोकुळचा अध्यक्ष आपल्या वरचढ नको. खरं तर गोकुळची पुढच्या वर्षी निवडणूक आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक नेत्यांना गोकुळचा अध्यक्ष हा आपल्या वरचढ नको असं वाटतंय आणि त्यातूनच अध्यक्षपदासाठी आजपर्यंत राजकारण होत आलं आणि याच भूमिकेमुळे मागील 2-3 दिवसांमध्ये गोकुळचं राजकारण arun dongle यांनी ढवळून काढलंय. अखेर गोकुळचा अध्यक्ष आपल्या वरचढ होऊ नये ही रणनीती कुठेतरी चुयेकरांना सुद्धा मान्य असल्याचं आता बोललं जात आहे. गोकुळच्या राजकारणावर रोहित पवारांनंतर आता पवारांच्या राष्ट्रवादीकडून जयंत पाटलांची सुद्धा महत्त्वाची प्रतिक्रिया आली आहे. जर गोकुळ दूध संघावर महायुतीचा अध्यक्ष आणायचा असेल तर त्यांचे कार्यकर्ते नेते प्रयत्न करतील. सध्याचं सरकार सत्तेसाठी सर्व मार्गांचा वापर करतंय असा खोचक टोला आज जयंत पाटलांनी लगावला. ते कोल्हापूर दौऱ्यावर आले असता पत्रकारांशी बोलत होते. त्यामुळे आता गोकुळमधली मोठी घडामोड सांगायची झाली तर arun dongleंचा राजीनामा आणि संस्थापकांच्या मुलाची अध्यक्षपदी वर्णी लागण्याची शक्यता. तरी याविषयीचे इनपुट्स दिले होते आमचे प्रतिनिधी राहुल गडकर यांनी. आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सकाळच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.